मित्रांनो, तुम्ही आज पाहिलंय का राष्ट्रवादीचे सगळे नेते शरद पवार साहेब, अजित पवार साहेब, सुप्रिया सुळेजी आणि रोहित पवार हे सगळे आज एका कार्यक्रमाला एका ठिकाणी आले होते. आता जर विचार केला तर रोहित पवार आणि अजित पवार हे एकमेकाला किती काही काही बोलून घेत होते काही दिवसापूर्वी, आणि आज बघा गौतम अदानीला घेण्यासाठी एअरपोर्टवर दोघं पण गेले होते एका गाडीतून. नाही, माझं म्हणणं याबद्दल काही नाही, ठीक आहे, परंतु त्यांचं बघून आपण गावातली जनता सुधारली पाहिजे की ते जर एवढं लढाई लढून राजकारण सगळं खेळून जर एक होत असतील तर आपण भावाभावात भांडण का करून घ्यायची त्यांच्यासाठी? ते त्यांचा पक्ष चालवत आहेत, मंत्रीपद, आमदारपद, खासदारपद सगळं सगळं त्यांच्या
Eight, nine, ten, ten, eight,
घरामध्ये आहे आणि आपण काहीच नसताना आपण भांडून घेत राहणार.